सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस याच ठिकाणी पंढरपूरमध्ये बऱ्याच दिवसातून आमसभा संपन्न झाली होती. तर सकाळी दहा वाजता सुरू झाली आमसभा संध्याकाळी बारा वाजेपर्यंत चालली. त्यामध्ये अनेकांनी आपले प्रश्न उपस्थित केले, त्याला उत्तर देखील त्या ठिकाणी मिळाले. परंतु प्रामुख्यानं सर्वच ग्रामीण असेल, शहरी असेल, अनेक लोकांनी एक प्रश्न सगळ्यांना त्या ठिकाणी उपस्थित केला, तो म्हणजे पंढरपूरमध्ये असलेले प्रशासकीय कार्यालय हे एकाच इमारतीखाली एका छताखाली व्हावं असं त्या ठिकाणी सगळ्यांनी त्या ठिकाणी सांगण्यात आलं होतं. परंतु नंतर त्याचं काय झालं, त्याच्यावरती अनेक प्रश्न उपस्थित झाले, जागेचा प्रश्न उपस्थित झाला, खरं तर अनेकांनी त्याच्याविषयी अनेक दुसरे प्रश्न उपस्थित केले. या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे तहसील कार्यालय, त्याची सुद्धा इमारत त्या ठिकाणी जीर्ण झाली आहे. खरं तर या बाजूला पोलीस स्टेशन असेल आणि या बाजूला या काही रिकाम्या जागा असतील, त्यामध्ये कुठेतरी या ठिकाणी संपूर्ण हे प्रशासकीय कार्यालय हे एका छताखाली व्हावं असं अनेकांचे त्या ठिकाणी म्हणणं होतं. परंतु नेमका हा प्रकार काय आहे, या पद्धतीने एका छताखाली ते होऊ शकतं. आपल्यासोबत ॲडव्होकेट बागासाहेब आहेत. बागासाहेब, नेमकं काय प्रकरण आहे आणि हे कशा पद्धतीने सॉल्व्ह झालं पाहिजे?
नमस्कार. खरं तर पंढरपूरच्या प्रशासकीय व्यवस्थे एकत्रीकरणाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा हा प्रश्न आहे आणि प्रशासकीय व्यवस्था म्हणण्यापेक्षा समोरची एक बाजू आहे की हा जो पंढरपूरचा तहसील ऑफिस समोरचा रोड आहे तो विश्वाचा राजा विठ्ठल यांना दर्शनासाठी किंवा प्रमुख रस्ता आहे आणि याच रस्त्यावर हा खरं तरी राजपथ म्हणून डेव्हलप झाला तर खूप चांगली गोष्ट आहे. कारण या ठिकाणचं तहसील ऑफिस आणि तहसील ऑफिसच्या शेजारी सार्वजनिक बांधकाम विभागाचं आज कार्यालय काम, उपअभियंता विभागाचं काम सुरू आहे. त्याचबरोबर पंचायत समिती आहे आणि पंचायत समितीच्या शेजारची ही विस्तीर्ण ही सगळी शासकीय जागा आहे आणि या जागेमध्ये पंढरपूरच्या दृष्टीनं सगळं एकत्रीकरणाच्या दृष्टीनं या ठिकाणी ॲडिशनल कलेक्टरचं कार्यालय, प्रांताधिकारी कार्यालय, तहसीलदार यांचं सगळं कार्यालय एकत्रीकरण होऊन तहसील कार्यालयाच्या जागेमध्ये त्या ठिकाणी अशी एक विस्तीर्ण इमारत करायला हरकत नाही की जेणेकरून सगळ्या सुविधा लोकांना एका छत्राखाली मिळतील. ज्याप्रमाणे लातूरला जिल्हाधिकारी कार्यालय आणि एस पी कलेक्टरांचं कार्यालय असं समोरासमोर निर्माण केलंय, अशा पद्धतीच्या दोन देखण्या इमारती शासकीय जागेवर होतं, इथं कोणतीही संपादन करावं लागत नाही. तर या ठिकाणी एक बाजू आहे आणि याच ऑफिसच्या समोर पोलीस खात्याची, पोलीस स्टेशनची रे, जी रे रेसिडेन्शियलची जी व्यवस्था होती आज तीही मोडकळीला आली, त्या ठिकाणी रिन्युएशन सुरू आहे. तर त्या ठिकाणी ॲडिशनल एस पीचं कार्यालय, डेप्युटी ऑफिस आणि पोलीस स्टेशनचे दोन विभाग या ठिकाणी एकत्रीकरणाखाली जर आणलं तर त्याही ठिकाणी एकत्रित असं एस पी ऑफिसचं कार्यालय होईल. आणि त्याच्याच पश्चिम बाजूला जे जलसंपदा विभागाची बाजू आहे, जागा आहे, त्या ठिकाणी ही जलसंपदेचा विभागात जर ते एकत्रीकरणामध्ये घेतलं तर या ठिकाणी सगळी शासकीय कार्यालय ही एकत्र येतात आणि विस्तीर्ण योग्य नियोजन करून अगदी या ठिकाणी सगळे कार्यालय ही अत्यंत देखण्या पद्धतीने उभारतील, लोकांना सोय होईल आणि लोकांच्या सोयीसाठी खरं तर ही गोष्ट केलेली अग्रगण्यानं गरज आहे. विशेष करून या ठिकाणी या मतदारसंघाचे आमदार समाधानदादा इंजिनियर आहेत त्यांच्याही ही गोष्ट लक्षात येईल, चांगली गोष्ट आहे, ते होतकरू आहेत, त्यांनी हा निर्णय घ्यावा. अभिजित आबांनी हा विषयी लक्ष घालावं, त्याचबरोबर राजाभाऊ खाडेंनीही निर्णय यामध्ये घालावा आणि उच्च विद्याविभूषित बाबासाहेब देशमुख यांनीही या ठिकाणी थोडंसं लक्ष घालून ह्या प्रशासकीय गोष्टी जर उद्या केल्या तर या ठिकाणच्या ज्या ठिकाणी अगदी हेलिपॅडपासून म्हणजे दोन्ही ठिकाणी येताना हेलिपॅडपासून या ठिकाणची अद्ययावत सुविधा या ठिकाणी आपण करू शकतो. एवढी विस्तीर्ण शासकीय जागा आहे, या ठिकाणी कोणतंही शास खाजगी संपादन करावं लागत नाही किंवा बाकीच्या गोष्टी कराव्या लागत नाहीत. आणि पंढरपूरच्या पांडुरंगाला जाताना कोणत्याही मंत्र्याला अधिकाऱ्याला प्रशासकीय भागामध्ये भेट देण्यासाठी सोयीचं होईल. या ठिकाणची यंत्रणा वा राब राबवण्यासाठी जी रोडवर जे काही गोष्टी पोलीस प्रोटेक्शन लावावं लागतं ते लागणार नाही. आणि या ठिकाणावरून विठ्ठल मंदिरापासून दर्शन घेऊन आल्यानंतर तो मिटिंग घेऊन जाऊ शकतो, प्रशासकीय सोय देऊ शकतो. आणि एकाच ठिकाणी एकाच छत्राखाली जर सगळे अधिकारी कार्यालय आली तर त्या ठिकाणी कामाचा उरक होईल. आणि उद्याच्या काळामध्ये जर आता बावनकुळे साहेबांनी सांगितले की प्रत्येक ठिकाणी आम्ही ॲडिशनल काय कार्यालय करणार आहे, उद्याच्या काळात जर कर्मधर्म संयोगानं जर पंढरपूरला ॲडिशनल कार्यालय जर आलं तर ते ॲडिशनल जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी निर्माण होतील आणि मग ते करण्याची गरज आहे. आणि मग हे करत असताना आपण उद्या जर का जिल्हाधिकारी कार्यालय जर भविष्यात झालं तर त्याच्यासाठी कोणतीही स्वतंत्र यंत्रणा गरज नाही, तर एक खुर्ची खुर्ची फक्त जिल्हाधिकाऱ्यांची सुरू झाली का त्या ठिकाणी ते काम सुरू होईल. म्हणजे या ठिकाणच्या ज्या विस्कळीत इमारती आहेत आज त्या पूर्णतः आउटडेटेड आहेत, तर त्या सगळ्या काढून मग अगदी तहसील कार्यालयाची इमारत ब्रिटिश काळापासूनची आहे, त्याच्यामध्ये आज प्रॉब्लेम आहेतच. मग ह्या सगळ्या इमारती काढून अगदी व्यवस्थित नवीन अद्ययावत इमारती या ठिकाणी तयार कराव्यात अशी जनतेची ही मागणी आहे. पर्यायाने ही आमदारांनी लक्षात घ्यावं. आज त्याचं रिन्युएशन सुरू आहे, म्हणजे त्याच्यासाठी जे तुमचे पैसे तिथं आहेत, मग आता नवीन काय करायचं आहे तर फक्त एक दृष्टी पाहिजे, ती दृष्टी सगळ्यांनी द्यावी.
बरोबर. हम्म. हम्म, हम्म. हा.
जे आमदार असतील, खासदार असतील, प्रशासकीय अधिकारी असतील, मग पंढरपूरचे तहसीलदार असतील, प्रांत असतील, सोलापूरचे जिल्हाधिकारी असतील, एस पी असतील, या सगळ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी, पॉलिटिशियन कर्त्या धरत्या पुढाऱ्यांनी, आणि विशेष करून मी एक सांगेन की पंढरपूरचे जे लोकलचे काही पुढारी किंवा विठ्ठल परिवार असेल तर त्यांचे काही नेते, मग ते भगीरथ भालके असतील, कल्याणराव काळे असतील, या ठिकाणी गणेश पाटील असतील किंवा युवराज पाटील असतील, किंवा इकडं जर पांडुरंग परिवाराचे बघितले तर ते परिचारक कुटुंबीय, तर ह्या सगळ्यांना विशेष करून ही नावं घेऊन सांगण्याचं कारण एकच आहे की तुम्ही ह्या प्रशासकीय सेवेमध्ये लोकांच्या सेवेसाठी काम करत असताना ही गोष्ट तुमच्या हातात असताना अगदी सहज फक्त ही गोष्ट निदर्शनाला आणून द्यायची आहे आणि ती करायची आहे आणि त्यासाठीचे हे प्रयत्न अगदी व्हावेत, अग्रगण्य व्हावेत, हेच सगळ्यात महत्त्वाचं आहे.
बरोबर. आता इथं कशा पद्धतीने जागा आहे आणि ती जागा कुठं होऊ शकते खाली?
आणि
रिकामी जागा कुठं वाटते?
आता ह्या रोडच्या बाजूला रेल्वे स्टेशनच्या पश्चिम बाजूनं जी जागा आहे ती पश्चिम बाजूची जागा ही पोलीस स्टेशनच्या पोलीस खात्याच्या अखत्यारीतली असणारी प्रचंड मोठी जागा आहे की ग्रामीण पोलीस स्टेशन आणि त्यानंतर त्यांची वसाहत, यानंतर सार्वजनिक बांधकाम जलसंपदा विभागाची त्याच्या शेजारी आहे आणि महसूल प्रशासनाचं गोडाऊन आहे. ही खूप मोठी जागा आहे. तर या ठिकाणी या जागेचा जर योग्य नियोजित वापर केला तर सगळी प्रशासकीय म्हणजे पोलीस प्रशासकीय कार्यालय समोरच्या बाजूला बसतात आणि अगदीच त्याच्यासमोर तहसील कार्यालयाच्या समोरची जर जागा पाहिली तर तहसील कार्यालयाच्या पूर्व बाजूला सार्वजनिक बांधकाम विभागाचं उप अभियंता कार्यालय आहे की त्याचं काम सुरू आहे. तर त्या कामानंतर तहसील कार्यालय आउटडेटेड आहे. तर त्याच्या शेजारी पंचायत समिती आहे, पंचायत शेजारी पोलीस स्टेशनचे एक रेसिडेन्शियल आहे, निवासी जागा आहे. तर ह्या सगळ्या जागा जरी एकत्रित केल्या, ह्या सगळ्या जागा शासकीय आहेत, फक्त वेगळ्या वेगळ्या विभागाचे आहेत. तर ह्या सगळ्या जागा शासकीय एकत्रित करून एक चांगल्या पद्धतीची जर व्यवस्था दिली तर या ठिकाणी टॉप टू बॉटम सगळी कार्यालय एका ठिकाणी बसू शकतात. आणि ही बसण्यासाठी मग ती यंत्रणा सोयीच्या दृष्टीनं, प्रशासकीय यंत्रणेच्या दृष्टीनं सोयीचं होईल आणि राजकीय पुढाऱ्यांच्या दृष्टीने ते सोयीचं होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं की ज्या पद्धतीनं राजपथ आहे दिल्लीचा, त्या पद्धतीनं आज पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला याच जागेच्या पश्चिम बाजूला रेल्वे ग्राउंड खूप मोठा आहे, त्या ठिकाणी शाळेचं पथसंचलन होतं. जर हे पथसंचलन झालं तर खऱ्या अर्थानं ते पथसंचलन ह्या शासकीय जागेच्या समोर शासकीय अधिकाऱ्यांना मानवंदना देऊन विश्वविख्यात राजा पांडुरंग यालाही त्या पथसंचलनाचं म्हणजे हे होईल. तर याचा विचार कुठेतरी करावा आणि या ठिकाणी ही गोष्ट प्रामुख्यानं अग्रगण्यानं घ्यावी. ही काय कोणाची वैयक्तिक म्हणून नाही, पण सार्वजनिक म्हणून तुमच्या लक्षात सगळ्या अधिकाऱ्यांचे येत असं येत नाही असंही नाही, पण कुणीतरी बोलत नसेल असा भाग असेल, परंतु बोललं तरी ह्याच्यात पुढाकार ह्या सत्ताधारी आमदार, विरोधी आमदार, सत्ताधारी पुढारी आमदार, खासदार यांनी आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांनी भविष्यातली ही एक जागा आपण चांगल्या पद्धतीने डेव्हलप करतो हे विचार करून हे करावं, असे एक जनतेची अपेक्षा आहे, जनतेनेही यावर बोलावं.
बरोबर. आणि सामान्य माणसासाठी सुद्धा अतिशय महत्वाचे आहे.
आणि सामान्य माणसासाठी अतिशय महत्वाचं म्हणजे एका बाजूला रेल्वे स्टेशन आहे आणि दुसऱ्या बाजूला एस टी स्टँड आहे की जेणेकरून जो माणूस येतो तो या ठिकाणी येण्यासाठी पायवाटेने येऊ शकतो.
माणूस कृषी कार्यालय तर आपलं भरपूर लांब आहे
कृषी कार्यालय तर खूप लांब आहे, दोन किलोमीटर आहे. प्रांत कार्यालय कुठे सापडत नाही. आज उद्या एस पी तुम्ही ॲडिशनल एस पीचं किंवा एस पीचं कार्यालय जर कुठं तुम्ही बाहेर घ्यायला गेला तर त्या कार्यालयामध्ये रिक्षानं जायची त्याला होईल. की आता पंढरपूरच्या मध्यवर्ती ठिकाणी शासकीय जागा आहेत, इथं कुठेही खाजगी संपादन नाही, कुठेही खर्च करावा लागणार नाही.
बरोबर.
आणि ह्या सगळ्या जागा उद्याच्या काळात फक्त ह्याला नियोजन पाहिजे, म्हणजे पैसेही आहेत. तुम्ही आज उपअभियंता कार्यालयाला पैसे दिलेत, पोलीस स्टेशनच्या कार्यालयाला पैसे दिलेत, तहसील ऑफिसला उद्या पैसे द्यावे लागणार आहेत.
बरोबर.
आणि मग हे पैसे जर फक्त एकत्रित करून एकत्रित सगळी कार्यालय निर्माण केली तर उद्याच्या काळात एक देखणी इमारत इथं होईल.
बरोबर. हा
आणि उद्या एस पीचं कार्यालय किंवा जिल्हा जरी बनवायचा म्हणलं तर तिथं प्रशासकीय यंत्रणा वेगळी करावी लागणार नाही.
बरोबर.
तर फक्त ह्या ठिकाणच्या ज्या जागा आहेत त्याच्या जागेत प्रशासकीय यंत्रणा उद्या चालू करायचं म्हणलं तर होईल अशा पद्धतीची दृष्टी ठेवून हे जर बिल्डिंग्स डेव्हलप केल्या तर खूप मोठं इथं अपॉर्च्युनिटी होणार आहे आणि देखण्या इमारती होणार आहेत, लोकांच्या सोयीचं होणार आहे.
बरोबर.
मग खरं तर लोकांच्या सोयीसाठी यांनी सगळ्या गोष्टीचा निर्णय घ्यावा. तर याच्या ठिकाणी ज्या रेसिडेन्शियल भाग आहे, आता ज्या ठिकाणी निवास व्यवस्था करायची आहे, शासकीय अधिकाऱ्यांची निवास व्यवस्था करायची आहे, याच्यासाठी ही एक जागा आहे. आणि ती जागा म्हणजे उजनी वसाहत, लिंक रोडला जी उजनी वसाहत आहे त्या ठिकाणी उजनीची जागा आज पडून आहे.
तर त्या जागेमध्ये खऱ्या अर्थानं सगळ्या विभाग म्हणजे महसूल विभाग, पोलीस प्रशासन, नगरपालिका ह्या सगळ्यांची एकाच ठिकाणी जर निवास व्यवस्था केली तर त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं सोयीचं होईल.
हा हा
मध्यवर्ती ठिकाण आहे आणि आज ती ती पण जागा सगळी शासकीय आहे आणि ती पडून आहे.
हम्म बरोबर. हा
महत्वाचं म्हणजे नमुना नंबर पाच नंबर आणि सात नंबर ऑफिस दोनच कार्यालय आहेत, तिथं अधिकारी आता कुणीही राहायला नाही.
हा हा
तर ह्या ठिकाणी त्या जागा जर व्यवस्थित डेव्हलप केला तर त्या ठिकाणी निवास व्यवस्था सगळ्यांची होणार आहे आणि तीही मध्यवर्ती ठिकाणी होणार आहे.
बरोबर. हा
तर या सगळ्या शासकीय जागेचा सुनियोजित वापर करून केलं तर हरकत नाही, चांगली गोष्ट आहे.
हा बरोबर. शासकीय जागेचा सुनियोजित वापर करून अशा पद्धतीच्या सर्व प्रशासकीय इमारती एकाच अधिकारी एकाच छताखाली आणल्या जातात, तर त्याचा फायदा संपूर्ण पंढरपूरकरांना, ग्रामीण भागातील सामान्य लोकांना, राजकीय नेत्यांना सगळ्या पद्धतीचा फायदा या ठिकाणी होणार असल्यामुळं संपूर्ण प्रशासकीय इमारती आहेत जे तुम्हाला नवीन परत बांधावे लागणार आहेत, खरं तर ही जीर्ण झालेल्या इमारती त्या त्याकरता तुम्हाला परत नवीन बांधायला लागणार, खरं तर त्याचं योग्य नियोजन झालं त्या एका छताखाली येऊ शकतात आणि त्याचा फायदा संपूर्ण तालुक्याला होऊ शकतो. कॅमेरा सोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, पंढरपूर.